सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे स्थानापासून वेध. स्वामी रामटेक येथून गेल्यानंतर एक ब्राह्मण स्वामी ज्या ओट्यावर बसत होते तिथे येऊन बसल्यानंतर अनुष्ठान म्हणजे जप, तप, ध्यान धारणा करायला लागल्यानंतर ते तो विसरत असे आणि त्याला तिथे सुख प्राप्त होत असे. असेच एक दिवस तो पुजारी आला आणि त्याने पाण्याने ओटा स्वच्छ धुवून त्याच्यावर तुळसीपत्र वाहिले व त्या ओट्याला धूपारती मंगळारती करून त्या देवतेची पूजा केली. हे सर्व त्या ब्राह्मणाने पाहिले आणि पुजाऱ्याला विचारले की तुम्ही या ओट्याची पूजा का म्हणून करता? तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की इथं एक पुरुष होते, ते अतिशय सुंदर होते, सौंदर्य व लावण्याने युक्त होते, म्हणून ते इथं होते तोपर्यंत त्यांची पूजा केली व ते गेल्यावर या ओट्याची पूजा करतो. तेव्हा ब्राह्मणाने विचारले की ते आता कुणीकडे गेले व पुजाऱ्याने सांगितले की ते मनसळेकडे गेले. असे ऐकल्याबरोबर तो ब्राह्मण मनसळला आला. तेव्हा स्वामी तळ्याच्या काठावर आसनस्थ असताना ब्राह्मणाने तिथे येऊन स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागून पुढे बसलेले असताना स्वामी त्याला विचारतात की भटो, तुम्ही आम्हाला या अगोदर पाहिले होते का ऐकले होते? तेव्हा ब्राह्मण म्हणतो की जी जी स्वरूप जी म्हणजे ऐकलेले आहे ते असे की रामटेकच्या पुजाऱ्याने स्वामींचे बरवेपण सुंदरता सांगितली आणि हे ऐकल्याबरोबर मला आपल्या दर्शनाचा वेध लागला म्हणून मी इथं आलो असे सांगताच ब्राह्मणाला स्थिती झाली व स्वामी तिथून एका अधिकारी जीवासाठी आर्तवंतासाठी पुढच्या गावी निघून गेले. ही लीळा स्वामींनी जालना येथे लुखदेवोबा या भक्तावर भक्तजनांना सांगितली की बाई एका जीवाला आमच्या नामापासून वेध होतो जसा लुखदेवोबाला झाला व एका जीवाला आमच्या स्थानापासून वेध होतो जसा रामटेक इथं त्या ब्राह्मणाला झाला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे स्वामींच्या स्थानापासून वेध होणे व स्थिती होणे एवढे महद्भाग्य त्या ब्राह्मणाचे होते. म्हणून ज्या स्थानी स्वामींनी जी लीळा केली, जे चरित्र झाले, जो प्रसंग झाला, कुठे भेद तर कुठे बोध, कुठे घडविणे तर कुठे ज्ञानदान, कुठे प्रेमदान केले, हे जसे तसे आठविणे गरजेचे आहे. आपण जर असे चिंतन केले तर परमेश्वर आपल्यासाठी काही ना काही प्रदान करतील. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम.